नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहूयात. कराड विद्यानगर सैदापूर येथील समाजभूषण बाबुराव गोखले ग्रंथालय या ग्रंथालयाने नुकतीच 25 वर्ष पूर्ण केली आहेत. जे ग्रंथालय 1998 साली 50 सभासद व 300 पुस्तकावरती शाळेतील एका जिन्याखाली खोलीत सुरू झालेले होते, ते ग्रंथालय आज 22,000 पुस्तके व 4,500 वाचक सभासद यांच्या साक्षीने दिमाखात उभे आहे. ग्रंथालयाच्या आरोग्य महोत्सवी वाटचालीनिमित्त आज सैदापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. ग्रामपंचायतीमार्गे तसेच तलाठी कार्यालयाच्या जवळून फार्मसी कॉलेजपासून ग्रंथालयपर्यंत ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नितीश उर्फ नाना जाधव, सैदापूरचे पोलीस पाटील संजय पाटील, दादाराम साळुंखे यांच्यासह सैदापूर ग्रामस्थ उपस्थित होते.
समाजभूषण बाबुराव गोखले हे सैदापूर गावचं ग्रंथालय जे आहे, भूषण आहे आणि या ग्रंथालयाला आज जवळजवळ 25 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या 25 वर्षाचा रौप्य महोत्सव आम्ही उत्साहात साजरा करतोय. सैदापूरमधले ग्रामस्थ, त्याचबरोबर शाळेतले विद्यार्थी आणि आमचे वाचक वर्ग, त्याचबरोबर संचालक मंडळ, आम्ही सगळ्यांनी मिळून हा रौप्य महोत्सव आम्ही साजरा करतोय. अगदी 300 पुस्तकं आणि 50 सभासदांच्या वती सुरू झालेलं हे ग्रंथालय आज जवळजवळ 3,500 सभासद आणि 22,000 पुस्तकांचं भव्य ग्रंथालय आज विद्यानगर भागामध्ये उभं आहे. आणि या ग्रंथालयाचा फायदा या सैदापूरच्या पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांनी, तरुणांनी आणि विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी एक आमची इच्छा आहे. आणि आज जवळजवळ 25 वर्षामध्ये ती पूर्णत्वात जात आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतोय. त्याचबरोबर आमचे सगळे इथले मित्र परिवार, अगदी पोलीस पाटील आमचे सैदापूरचे असतील, नाना असतील किंवा सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्याचबरोबर काही नागरिक असतील, या सर्वांनी मिळून हे ग्रंथालय जे आहे, हे ग्रंथालय अगदी उत्तम करण्याचं एक भूमिका घेतलेली आहे. आणि त्याबद्दल मी या ग्रामपंचायतीचं, त्याचबरोबर सैदापूरच्या ग्रामस्थांचं आणि पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि या ग्रंथालयाला एक नवी उंची द्यावी असं एक आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो.